येत्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातला वेगवेगळ्या भागातला आदिवासी एकत्र आलेला आहे आणि त्याची यापुढे आता एकत्र वाटचाल होणार या दृष्टीने असणारं पावलं टाकण्याची आणि त्या पद्धतीचं असणारं योजना त्या ठिकाणी असताना झालेली आहे. तीन ठिकाणी असणारा याचं जाहीर कार्यक्रम घ्यायचा त्या ठिकाणी ठरवलेला आहे. कारण का ह्या वेगवेगळ्या जमाती ज्या आहेत, आदिवासी वेगवेगळ्या जमाती ज्या आहेत, त्यांचं प्रत्येकाचं एक वैशिष्ट्य आहे आणि ते वैशिष्ट्य दुसऱ्या जमातीशी जुळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हे वैशिष्ट्यपूर्ण गुणाबरोबर संख्यात्मक गुण सुद्धा आम्ही असताना त्या ठिकाणी एकत्र येत आहोत असा निर्णय त्या ठिकाणी झाला. पहिला कार्यक्रम जो आहे तो जळगावला तीस तारखेला आहे. तो कार्यक्रम आपला असणारा चोपडा तालुक्यामध्ये किनगाव या ठिकाणी होणार आहे. दुसरा जो आहे तो दोन ऑक्टोबरला मनमाड या ठिकाणी होणार आहे. चौथा जो आहे, तिसरा जो आहे तो पाच ऑक्टोबरला नागपूरला त्या ठिकाणी होणार आहे. आणि असे वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी या निमित्ताने लावण्यात आलेले आहेत.